सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. डॉक्टर babasaheb ambedkar लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर आंबेडकर पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली चाळीस वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या पंचवीसाव्या भागाचा विषय सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या पहिल्या भागातील हे एकोणीसावे प्रकरण राजपुत्र आणि त्याचा सेवक या नावाने आहे. आम्ही त्याला सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप असे शीर्षक दिलेले आहे. बाबासाहेबांनी या प्रकरणाची माहिती एकूण शेहेचाळीस आकड्यात दिली आहे. सिद्धार्थाचा परिव्रज्या विधी संपन्न झाल्यानंतर त्याने कपिलवस्तू नगरवासियांचा निरोप घेतला. सिद्धार्थाचा सेवक छन्ना मात्र नगरवासियाबरोबर सिद्धार्थाने विनंती करूनही परत गेला नाही. तो कंटक घोड्यासोबत सिद्धार्थाबरोबर अनोभा नदीपर्यंत जबरदस्तीने गेला. अनोभा नदीवर सिद्धार्थाने छन्नाचा निरोप घेतला. या निरोपाच्या वेळी सिद्धार्थ आणि छन्न यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे त्या संवादाची माहिती या एकोणीसाव्या प्रकरणात डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी दिली आहे. ती माहिती आणि तिचे स्पष्टीकरण आपण या भागात करणार आहोत. धम्मबंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पवित्र धम्म ग्रंथातील माहितीचे स्पष्टीकरण ऐकत व पाहत आहात तेव्हा हे स्पष्टीकरण शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे. संदर्भ: महाराष्ट्र शासन ग्रंथ प्रकाशन समितीचे तत्कालीन सचिव वसंत मूनद्वारा खंड अकराच्या पुरवणी पुस्तिकेत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील संदर्भाचा तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप याची माहिती बाबासाहेबांनी कुठून घेतली आहे त्याचा संदर्भ व स्पष्टीकरण दिले आहे. अकराव्या खंडाच्या या पुरवणी पुस्तिकेनुसार सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप या एकोणीसाव्या प्रकरणातील संदर्भ अश्वघोषाचे बुद्धचरित्र या ग्रंथातील सर्ग सहा मधील श्लोक नंबर पाच ते अकरा तसेच पंधरा, सोळा, सतरा, वीस, एकवीस, तेवीस, पंचवीस ते अठ्ठावीस तसेच एकोणतीस, एकतीस ते एकोणचाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट या श्लोकांद्वारे बाबासाहेबांनी या प्रकरणाची माहिती दिली असल्याचे नमूद केलेले आहे. सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप एवढ्याच मर्यादित विषयाचा अभ्यास या भागात केला आहे याची प्रेक्षकांनी दखल घ्यावी. सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप या एकोणीसाव्या प्रकरणाची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेहेचाळीस आकड्यात दिलेली आहे, ती प्रथम आपण पाहूया. ती पुढील प्रमाणे. आकडा एक, कंटकाला घेऊन छन्नानेही घरी परतले पाहिजे होते, पण त्याने परत जाण्याचे नाकारले. त्याने राजपुत्राला कंटकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोहोचविण्याचा आग्रह धरला. छन्नाचा आग्रह इतका होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली आणि शेवटी ते सर्वजण अनोभा नदीच्या तीरावर येऊन पोहोचले. तेव्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणाला, मित्रा, माझ्या पाठोपाठ येण्याने तुझी माझ्यावरील स्वामीभक्ती स्पष्ट झाली आहे. तुझ्या स्वामीभक्तीने तू माझे हृदय जिंकिले आहेस. तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्याविषयीच्या तुझ्या उदात्त भावनांनी मला संतोष झाला आहे. ज्याच्याकडून आपणाला लाभ होणार नाही होणार आहे त्याच्याबद्दल आपुलकी कोण दाखवणार नाही? पण दैव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील नेहमी परक्यासारखी वागतात. कुटुंब पोषणासाठी कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहानाचे मोठे केले जाते. पित्याचा सन्मान पुत्र करतो तो त्याच्या भावी पोषणासाठी. जग आशेसाठी माया करते. काही एक हेतूशिवाय स्वार्थ निरपेक्षता असूच शकत नाही. तूच एक याला अपवाद आहे. आता हा घोडा घे आणि परत जा. महाराज महाराज जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अद्याप डळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत गिळण्याची पराकाष्ठा करीत असतील. त्यांना सांग की मी त्यांना सोडून आलो तो स्वर्ग प्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही. घर सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये. सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट हा होतोच. मग जर वियोग अटळ आहे तर स्वजनापासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत? माणसाच्या मरणसमयी त्याच्या संपत्तीचा निसंशय वारसा हक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्यांच्या सद्गुणांचे वारस जगात सापडणे कठीण असते, किंबहुना ते नसतातच. महाराजांची, माझ्या पिताजींची सेवा शुश्रूषा होणे अगत्याचे आहे. महाराज म्हणतील की मी अवेळी निघून गेलो, पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते. ह्या आणि अशाच शब्दात मित्रा महाराजांना सांग आणि जेणेकरून ते माझी आठवणही करणार नाहीत असाच प्रयत्न करीत राहा. आणि होय, माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्य प्रेमाला मी कितीतरी अपात्र आहे. ती फार थोर स्त्री आहे, तिची थोरवी शब्दांनी सांगता येणार नाही. हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छन्न हात जोडून भावनातिरेकाने कंठ दाटून येऊन उत्तरला, स्वामी, चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा तशी तू तुझ्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहेस ते पाहून माझ्या मनाची स्थिती तशी होत आहे. तुझ्यासारखा निग्रह पाहून एखाद्याचे अंतःकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्याही डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. ज्यांचे अंतःकरण प्रेमाने उचंबळले आहे त्यांची तरी गोष्टच बोलावयास नको. कुठे तुझा तो प्रासादात लोळणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रांनी भरलेली तपस्व्यांची अरण्यातील ती भूमी. हे राजपुत्रा, तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपण होऊन कसा परत जाऊ? एखादा धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल काय? त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार काय? आणि तुझी सावत्र आई, जिने तुला लहानाचे मोठे करण्यात खस्ता खाल्ल्या, तिला एखादा कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय? जी सद्गुणांची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे, जी पती भक्तिपरायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे, अशा तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार काय? धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणारा तू एखाद्या निगरगट्ट उधळ्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच, अशा यशोधरेच्या त्या लहानग्या बाळाला तू सोडून जाणार काय? आणि तू तुझे आप्त नातलग व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी हे अन्नदात्या, तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे, कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे. अशा प्रकारे माझे अंतकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊ शकत नाही.
तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराजाला मला काय महाराज मला काय म्हणतील आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू? राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस, पण ते कोण खरे मानतील आणि कोण त्यावर विश्वास ठेवील? छन्न पुढे म्हणाला, आणि जरी निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिकटवून तसे बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजांना ते अजिबात पटणार नाही. जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही, अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती सोडून जाणे मुळीच शोभत नाही. म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर. दुःखाकुल छन्नाचे ते शब्द ऐकून अगदी हळुवारपणे गौतमाने म्हटले, छन्ना, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. अनेक जन्मांच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे. प्रेमामुळे माझ्या आप्तनातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकास सोडण्यास भाग पाडीलच. ती माझी आई, जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला, तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे? पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकापासून दूर जातात, तसे प्राणीमात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो. ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर जातात, तसाच मी प्राणीमात्रांचा सहवास व वियोग मानतो. आणि ज्या अर्थी एक दुसऱ्यांची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे, त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे म्हणणे बरोबरच नाही. आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा, तू दुःख करू नकोस, परत जा. आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये. माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिलवस्तूंच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा आणि त्याचा निर्धार ऐका. स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उमद्या कंटक घोड्याने आपल्या जिभेने सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टप टप उष्ण अश्रू ढाळले. ज्यांची बोटे एकमेकाशी जुळलेली, ज्यावर स्वस्तिकाचे शुभचिन्ह आणि ज्यांचे तळवेमध्ये खोलगट होते, अशा आपल्या हाताने गौतमाने कंटक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणाला, अश्रू ढाळू नकोस कंटका, आवर ते अश्रू, तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. त्यानंतर छन्नाने आपापल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काषाय वस्त्रास काषाय वस्त्रांना नमन केले. कंटक आणि छन्न यांचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला. अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमा न बाळगता हलक्या वस्त्रानिशी ऋषीवनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोळू लागला. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत तो मोठमोठ्याने रडू लागला. आपल्या बाहूंनी कंटक घोड्याला कुरवाळू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला. मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही, काही वेळा चालताना अडखळे व काही वेळा जमिनीवर पडे आणि अशा रीतीने जात असताना स्वामी भक्तीने विदिग्ध झालेला तो छन्न रस्त्यावर अशा काही गोष्टी करीत होता की आपण काय करीत आहोत याचे त्याला भानच नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थाने नातेवाईकाला जो निरोप आपल्या सेवकाद्वारे केला त्याची एकूण सेहेचाळीस आकड्यात ही दिलेली माहिती आहे. तर या संपूर्ण माहितीचं संक्षिप्त विश्लेषण आणि त्यातून आदर्श काय घ्यायचा याचं मी प्रथम अगदी संक्षिप्त रूपात विश्लेषण करतो आणि नंतर आपण त्याचं स्पष्टीकरण करूया. प्रथमतः विश्लेषण. परिव्रज्या विधी संपन्न झाल्यानंतर सिद्धार्थ कपिल वस्तूच्या नगरवासियांचा निरोप घेतो, परंतु सिद्धार्थाचा सेवक छन्न मात्र बरोबर जातोच. सिद्धार्थाने आग्रह केला तरी तो परत जात नाही. उलट तो प्रश्न करतो की तुझे आई, वडील, पत्नी, मुलगा, नातेवाईक आता परत गेल्यावर यांना मी काय सांगू? त्यावेळी सिद्धार्थ त्याला जे उत्तर देतो त्यात जो संदेश देतो तो असा की मनुष्य मात्र व प्राणी यांनी एकत्र कितीही सहवास केला तरी एक ना एक दिवस वियोग हा होतोच. मृत्यू माणसाला सर्वांच्या पासून वेगळा करतोच. संपत्तीचे वारसदार असतात परंतु सद्गुणांचे वारसदार नसतात. म्हणून मी माझे कर्तव्य करण्यासाठी सर्वांना सोडून जात आहे. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ होय. सिद्धार्थाच्या या संदेशातून बौद्ध अनुयायांनी हा बोध घेतला पाहिजे की आपण आपल्या कुटुंबीय, नातेवाईक व समाजातील लोकांच्या कितीही सहवासात असलो तरी एक ना एक दिवस आपला वियोग अटळ आहे. वारसदार हे फक्त संपत्तीचे असतात, सद्गुणांचे नसतात हे लक्षात ठेवावे.
बौद्ध अनुयायांनी या गोष्टी लक्षात ठेवून भावनिक न होता कर्तव्य पराडमुख झाले पाहिजे. म्हणजे बौद्ध अनुयायांनी भावनेपेक्षा कर्तव्यालाच महत्त्व दिले पाहिजे. बौद्ध अनुयायांची आपले कुटुंब, नातेवाईक, समाज यांचे प्रती आपले कर्तव्य काय आहे हे समजून घेतले पाहिजे. प्रत्येक बौद्ध अनुयायांनी हे लक्षात घेतले पाहिजे की बुद्ध विहार केंद्रित आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita या सर्व कर्तव्याची जाणीव करून देते. म्हणून बुद्ध विहार केंद्रित Dhammasamhita निर्माण करून तिच्याप्रमाणे आचरण केले पाहिजे. ज्याप्रमाणे शाक्य संघाच्या आचारसंहितेमुळे सिद्धार्थाला हे कर्तव्य करावे लागले होते, तशाच प्रकारे करोडो बौद्ध अनुयायांनी कर्तव्य परान्मुख होण्यासाठी एकच आचारसंहिता निर्माण केली पाहिजे. यासाठी आम्ही Dhammasamhita शीर्षकांतर्गत कार्यरत आहोत. या प्रबोधन पर्वाचा मुख्य उद्देश Dhammasamhita निर्मितीचाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेहेचाळीस आकड्यात दिलेल्या माहितीतून स्पष्टीकरणासाठी एकूण सात मुद्दे निर्माण होतात. ते ते म्हणजे एक, छन्नाला परत जाण्याचा सिद्धार्थाचा आग्रह. दोन, महाराज शुद्धोधनाला सिद्धार्थाचा निरोप. आई महाप्रजापती गौतमीला सिद्धार्थाचा निरोप. चौथा, मी नातेवा नातेवाईकांना निरोप काय सांगू हा प्रश्न छन्नाचा. पाचवा मुद्दा, सिद्धार्थाकडून सहवास आणि वियोगाचा संदेश. सहावा मुद्दा, कंटक घोड्याशी सिद्धार्थाचा संवाद. आणि सातवा, छन्नाचा परतीचा प्रवास व आक्रोश. या मुद्द्यांचे क्रमशः स्पष्टीकरण पाहूया. गौतमाचा छन्नाला परत जाण्याचा आग्रह हा स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाचा सेवक छन्ना कपिल वस्तूला परत न जाता त्याच्याबरोबर अनोबा नदीपर्यंत गेला होता. तिथे सिद्धार्थ त्याला परत जाण्याचा आग्रह करतो. मी तुझ्या स्वामीनिष्ठेबाबत आणि प्रामाणिकपणाबद्दल समाधानी आहे, तो अतिशय प्रामाणिक सेवक आहे असे त्याला म्हणतो आणि तिथून परत जाण्यास त्याला सांगतो. बौद्ध अनुयायांनी या प्रसंगातून हा संदेश घेतला पाहिजे की सेवक छन्नासारखी स्वामीनिष्ठा आणि प्रामाणिकपणा मनुष्य जीवनात असला पाहिजे. महाराज शुद्धोधनाला प्रवज्जित सिद्धार्थाचा निरोप हा स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने छन्नाला परत जाण्यास सांगितले तेव्हा म्हणाला, म्हणजे तेव्हा छन्न म्हणाला की तुमच्या परिव्रज्येमुळे महाराज शुद्धोधन अतिशय दुःखी असतील. त्यावर सिद्धार्थ छन्नाला सांगतो की महाराजांना सांग, मी कोणत्याही तृष्णेमुळे, त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा रागाने त्यांना सोडून जात नाही. त्यामुळे त्यांना सांग की शोक करू नका. पुढे सिद्धार्थ सोडून जाण्याच्या समर्थनार्थ म्हणतो की सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी काही कालावधीने त्याचा शेवट हा होतोच. मग जर वियोग अटळ आहे अटळ आहे तर स्वजनापासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत?
माणसाच्या मरणसमयी त्याच्या संपत्तीचा निसंशय वारसा हक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्यांच्या सद्गुणांचे वारस जगात सापडणे कठीण असते, किंबहुना ते नसतातच. म्हणून महाराजांची म्हणजेच माझ्या पिताजींची सेवा शुश्रूषा होणे अगत्याचे आहे हे मला मान्य आहे. महाराज म्हणतील की मी अवेळी निघून गेलो, पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते. छन्ना माझ्या मित्रा, ह्या अशा शब्दात तू महाराजांना सांग. सिद्धार्थाने आपल्या वडिलांना सोडून जात असताना जे स्पष्टीकरण दिलेले आहे त्यातून प्रत्येक बौद्ध अनुयायांनी हा संदेश घेतला पाहिजे की भावनेपेक्षा कर्तव्य पराडमुक्तेला महत्त्व द्यावे. सहवास कितीही असला तरी वियोग अटळ आहे हे लक्षात ठेवावे आणि संपत्तीचा वारस होण्यापेक्षा सद्गुणांचा वारस होणे अधिक महत्त्वाचे आहे, हा संदेश या प्रसंगातून आपल्याला मिळतो. महाप्रजापती गौतमीला सिद्धार्थाचा निरोप हा स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने आपल्या वडिलांना सांत्वनपर निरोप छन्नाकडे सांगितल्यानंतर त्याचबरोबर त्याने आपली आई प्रजापती हिलाही असाच निरोप सांगितला. त्या निरोपात तो म्हणाला की माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्य प्रेमाला मी कितीतरी अपात्र आहे. ती फार थोर स्त्री थोर स्त्री आहे, तिची थोरवी शब्दांनी सांगता येणार नाही. सिद्धार्थाच्या या निरोपावर छन्न म्हणाला की स्वामी, चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा तशी तू तुझ्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहेस, तुझा निग्रह, तुझे प्रेमळ स्वभाव, तुझे नाजूक शरीर एका बाजूला आणि कुठे कठीण परिश्रमाने भरलेले तपस्व्याचे जीवन, हे पाहून मी तुला सोडून जाणे कठीण आहे. या प्रसंगातून बौद्ध अनुयायांना स्पष्ट संदेश आहे की आईची थोरवी शब्दात सांगता येणं कठीण आहे आणि मनुष्याच्या जीवनात निश्चयाला महत्त्व आहे, त्यामुळेच आयुष्यात परिवर्तन होऊ शकते. पिता, आई, पत्नी, मुलगा, नातेवाईक यांना सोडून जाणे हा स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की छन्न सिद्धार्थाला प्रश्न विचारतो की तू तुझ्या वयोवृद्ध वडिलाप्रतीचा धर्म पाळणार की त्यांना सोडून जाणार? तुझी सावत्र आई जिने तुला लहानाचे मोठे करण्यात खस्ता खाल्ल्या तिला एखादा कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय? जी सद्गुणांची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे, जी पतिभक्ती परायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे, अशा तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार काय?
धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणारा तू एखाद्या निगरगट्ट उधळ्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच, अशा यशोधरेच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार काय? तू तुझे आप्त नातलग व राज्य सोडून जाण्याचा निर्धार जरी केला असलास तरी हे अन्नदात्या तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे, कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे. छन्ना म्हणतो की माझे अंतकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊ शकत नाही. तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणतील? आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू? राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे सांगतोस, पण ते कोण खरं मानतील आणि कोण त्यावर विश्वास ठेवल? छन्न महाराज पुढे म्हणाला, आणि जरी निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिकटवून तसे बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजांना ते पटणार नाही. जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही, अशाच माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती सोडून जाणे मुळीच शोभत नाही. म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर. या प्रसंगात सेवक खूप मोठा प्रश्न निर्माण करतो सिद्धार्थासमोर, तो म्हणजे आई, वडील, पत्नी, मुलगा, नातेवाईक यांच्या प्रती जे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य म्हणजेच धर्म असतो तो ते विसरून त्यांना सोडून जाणे योग्य की अयोग्य? याचबरोबर छन्ना सेवक सिद्धार्थासमोर दुसरा प्रश्न निर्माण करतो की मी मोकळा परत गेलो तर तुझ्या नातेवाईकांना काय उत्तर देऊ? या दोन्ही प्रश्नांना सिद्धार्थ एका शब्दात समर्पक उत्तर देतो. तो शब्द म्हणजे वियोग अटळ आहे. इथे संदेश हा आहे की वियोग हा अटळ आहे. सिद्धार्थाकडून सहवास आणि वियोगाबाबत संदेश हा स्पष्टीकरणाचा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की दुःखाकुल छन्नाचे ते शब्द ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतमाने म्हटले की छन्ना, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. अनेक जन्मांच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे. प्रेमामुळे मी माझ्या आप्त नातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकास सोडण्यास भाग पाडेल. ती माझी आई, जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला, तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे? पक्षी जसे आपल्याला निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र, म्हणजे पुन्हा वाचतो की पक्षी असे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकापासून दूर जातात, तसे प्राणीमात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो. ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर जातात, तसाच मी प्राणीमात्रांचा सहवास व वियोग मानतो. आणि ज्या अर्थी एक दुसऱ्याची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे, त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे मानणे बरोबर नाही. आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा तू दुःख करू नकोस, परत जा आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये. माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिल वस्तूच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्याचा निर्धार ऐका. या प्रसंगातून सिद्धार्थ हा संदेश देतो की बदल अटळ आहे, वियोग अटळ आहे, मृत्यू निश्चित आहे, हे माझे ते माझे म्हणणे व्यर्थ आहे, जगात एकमेकांची फसवणूक होत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता मनुष्याचा निर्धार हेच तत्व महत्वाचे आहे. सिद्धार्थ स्पष्ट म्हणतो की माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिल वस्तूंच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्याचा निर्धार ऐका. मनुष्य जीवनात निर्धाराला महत्व आहे. कंठक घोड्याशी सिद्धार्थाचा संवाद हा स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा. याचे स्पष्टीकरण असे की स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उमद्या कंटक घोड्याने आपल्या जिभेने सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टप टप उष्ण अश्रू ढाळले. आपल्या हाताने गौतमाने कंटक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणाला की अश्रू ढाळू नकोस कंटका, आवर ते अश्रू, तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. कंटक घोड्याचे सिद्धार्थावर किती प्रेम होते आणि कंटकाला किती दुःख झाले होते हेच याच्यातून स्पष्ट होते. छन्नाचा परतीचा प्रवास व आक्रोश हा स्पष्टीकरणाचा शेवटचा मुद्दा. याचे स्पष्टीकरण असे की त्यानंतर छन्नाने आपल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काषाय वस्त्र काषाय वस्त्रांना नमन केले. कंटक आणि छन्न यांचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला. अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमा न बाळगता हलक्या वस्त्रानिशी ऋषीवनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोळू लागला. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत तो मोठ मोठ्याने रडू लागला आणि आपल्या बाहूंनी कंटक घोड्याला कुरवाळू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला. या प्रसंगातून छन्न या सेवकाची स्वामीनिष्ठा प्रतीत होते. सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप या प्रकरणातील मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की सिद्धार्थाने आपल्या सेवकाकडे नातेवाईकांना निरोप दिला आहे की भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. सहवास कितीही असला तरी एक ना एक दिवस वियोग अटळ आहे, मृत्यू अटळ आहे, बदल अटळ आहे. हे माझे ते माझे म्हणणे व्यर्थ आहे. मनुष्य जेवढे जीवन जगतो त्या जीवनात फक्त त्याचा निर्धार, त्याचं कर्म हेच महत्वाचं आहे.
आपण सिद्धार्थाचा नातेवाईकांना निरोप या प्रकरणाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. हे विवेचन व विवेचनाची पद्धती आपणास आवडली असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. साधू साधू साधू.